नाही. युतीमध्ये आमचे 7 स्टँडिंग नगरसेवकांचं तिकीट काटल्या जात आहे, त्यामुळे मी का निवडणूक लढवावी म्हणून त्यांनी माघार घेतली.
बहुतेक राजेंद्र जंजाळ आणि हा त्यांच्या शिवसेनेचा विषय असल्यामुळे मला त्याच्यावर बोलायचा अधिकार नाही आहे, परंतु कुठल्या तरी समन्वयाचा अभावामुळं त्यांनी माध्यमाकडे गेले असतील, बाकी काही नाही.
बरं, पण असं कळतंय की ते भाजपमध्ये येण्यासाठी थोडं कुठेतरी चर्चा देखील आहे.
आता दोन्ही महायुतीचे उमेदवार ठरवले गेलेले आहे, जागा निश्चित झालेल्या आहे आणि त्यामुळे सगळ्यांचं आता पक्क ठरलेलं आहे की महायुतीला विजयाकडच्या घोडदौडीकरता आम्ही कार्यकर्ते कामाला लागलेलो.
तुम्ही घेणार आहात.
100% झालंय. मग युतीची घोषणा किती वाजता आहे
युतीची घोषणा ते पत्रकार प्रेसमध्ये दोघं करणार, आज करतील ते, बहुतेक आज करण्याचे चालू आहे.
आज?
आता वरचे फक्त वरती परवानगी घेऊन ती युतीची घोषणा करतील. चालेल.